श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसच्या किनारीचा वापर करून खूप सुंदर असा तोरण शिवणार आहोत. आज आपण खूप सुंदर असे तोरण तयार करणार आहोत. त्यासाठी मी हा ब्लाऊज पीसची किनार घेतलेली आहे व त्या ब्लाऊज पीसचे कापड घेऊन पानाचा आकार कट केलेला आहे, आखून घेतलेला आहे. आपण तो कट करायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हा आपण पानाचा आकार असा कट करून घ्यायचा आहे. मी हे 10 आकार कट केलेले आहेत. आपण 5 पानाचे तोरण तयार करणार आहोत. तुम्ही तुमच्या दरवाजाच्या मापानुसार किनार घेऊ शकता. मी माझ्या दरवाजाच्या मापानुसारच किनार घेतलेली आहे व 5 पाने आपण तयार करून घेणार आहोत. हे पहा, हे 10 पाने मी कट करून घेतलेले आहेत. हे उंची 8 इंच घेतलेली आहे व 3.5 इंच रुंदी घेतलेली आहे. आपण हे आंब्याच्या पानाचं तोरण जसं विकत आणतो तसंच येथे तयार करणार आहोत. ही पहा, ही लेस आहे. ही वापरून आपण खूप सुंदर असे तोरण आज तयार करायचे आहे. चला तर आपण या लोकरचा वापर करून खूप सुंदर असे गोंडे तयार करूया. हे सुद्धा आपण येथे तोरणामध्ये वापरणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विकत मिळते तसेच तोरण आपण घरगुती तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे मी लोकरीचे 30 वेढे घेतलेले आहेत. आपण आता हे धागे कट करून घ्यायचे आहेत व जे कमी जास्त धागे झाले ते एकसारखे करून घ्यायचे, कट करून घ्यायचे, म्हणजे आपले हे गोंडे खूप छान होतात. आपल्याला तोरणासाठी लागणार आहेत ते. हे असे आपण गोंडे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता. हे पहा, मी हे असे गोंडे तयार करून घेतलेले आहेत. हे पहा, चला तर आपण तोरण शिवूया. ही पहा, ही जी किनारीची पट्टी आहे त्याच्याच खालच्या साईडला जोडूनच पट्टी आहे. आपण कट केलेलं नाही आहे ते. त्याला एक साईडला आपण दुमडून घ्यायचे आहे, एक साईडला किनार आहे, त्यामुळं आपण ही एक साईड शिवून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे तोरण शिवून दाखवत आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे तोरण शिवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तोरण पहा. हे पहा, ही पानाचे आकार आहे, ते एकसारखे आकार आहेत. ते आपण एका एक ठेवून शिलाई मारून उलटसुलट करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने असे शिवून घ्यायचे आहेत ते कडनी व त्याला कात्रीने थोडे थोडे कट करून घ्यायचं आहे. हे असे कट करून घ्यायचे व त्यानंतर आपण ते उलटसुलट करूया व त्यावर दापटी दिली तरी चालते. आपण आता याच्यावरती लेस शिवून घ्यायची आहे.
पानाचा आकार व्यवस्थित येण्यासाठी आपण यावर दाबटीप देऊन घेऊ शकतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. व आता आपण यावरती लेस शिवून घ्यायची आहे. हे पहा, ही लेस मी वापरत आहे पिवळ्या कलरची. तुम्ही तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती वापरू शकता, गोल्डन कलरची वापरू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरा. हे पहा, ही अशी पानाच्या आकाराला आपण लेस येथे शिवून घेणार आहोत. व्ही आकारामध्ये लेस शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती रुखवतावर ठेवण्यासाठी ताटावरचे रुमाल व औक्षण सुपारी, सप्तपदीसाठी सुपारी कशी तयार करायची याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत व वेगवेगळ्या प्रकारचे घरगुती तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. हे पहा, या पद्धतीने आपण ही पाने अशी शिवून घ्यायची आहेत. मी अजून एक पान तुम्हाला शिवून दाखवते. खूप सुंदर व छान असे तोरण बनवलेले आहे मी. आंब्याच्या पानाचे तोरण नक्कीच पहा. आपण असे तोरण विकत आणतो, ते विकत न आणता आपण घरगुती पद्धतीने शिवू शकतो. आपल्याकडे साडीची किनारी असतेच, ब्लाऊज पीसच्याही किनार असतात. आपण काही काही ब्लाऊज शिवत नाही, ते पीस आपल्याकडे शिल्लक असतात, त्याचा असा वापर करून आपण बऱ्याच वस्तू तयार करू शकतो. हे पहा, हे असा आकार आहे. आपण आता यावरती व्यवस्थित अशी लेस शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण हा पानाचा आकार कट करून घेतलेला आहे, त्यावर लेस शिवून घेतलेले आहे. अशीच आपण 5 पाने तयार करून घ्यायची आहेत. ही पाहू शकता तुम्ही, ही मी 5 पाने तयार केलेली आहेत. आपण आता ही 5 पाने इथे किनारीमध्ये शिवून घेऊया. हे पहा, किनार आपण दोन्ही साईडने फोल्ड करायचे आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. कडेने, दोन्ही कडेने आपण शिवून घेतलेले आहेत. आपण आता या किनारीच्या बरोबर मध्ये पान ठराविक अंतरावरती ठेवून शिवून घ्यायचं आहे. हे पहा, 5 पानांचं तोरण मी इथे तयार करून दाखवत आहे. तुमचा दरवाजा जर मोठा असेल तर तुम्ही 7 पानांचे तोरण करू शकता. खूप छान असे तोरण तयार होत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्हिडिओमध्ये ज्या मी छोट्या छोट्या टिप्स दिल्यात त्याही तुमच्या लक्षात येतील. तुम्हाला नक्की आवडेल. एवढे सुंदर दरवाजाचे तोरण मी इथे तयार करून दाखवलेले आहे. हे पहा, या पद्धतीने आपण याला वरतून सुद्धा टिप देऊन घ्यायचे आहे, म्हणजे आपले तोरण हे व्यवस्थित आणि कडक असे बसते. हे पहा, हे असे आपण आता याच्यावरती लेस शिवून घेणार आहोत. आपण लेस शिवून घ्यायची आहे. तुम्ही कमी जास्त बारीक मोठी अशी लेस वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस वापरा. तुम्हाला जाड लेस वापरायची असेल तर जाड वापरा. माझ्याकडे ही पातळ लेस आहे, त्यामुळे मी हिचाच वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे करा. हे पहा, हे आपण अशी पाने शिवून घेतलेली आहेत. आपण आता यामध्ये आपण जे गोंडे तयार केलेले आहेत ते इथे शिवून घेणार आहोत.
ते आपण दोन पानांच्या मधोमध असं शिवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे असं व्यवस्थित त्याला गाठ मारून घ्यायची म्हणजे ते निघणार नाही व तुटणारही नाही. हे पहा, मी पांढऱ्या व पिवळ्या कलरचे गोंडे तयार केलेले आहेत. ते आपण इथे एक आड एक बसवायचं आहे. एक पांढरा एक पिवळा, एक पांढरा एक पिवळा असा गोंडा आपण बसवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती जुन्या बांगड्यांचा वापर कसा करायचा, नवीन गोट बनवून ते दाखवलेलं आहे. तर मी नवीन गोट तयार करून दाखवलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या डिझाईनचे, तेही तुम्ही पहा. जुन्या बांगड्या फेकून देऊ नका, त्याचा खूप सुंदर असा वापर कसा करायचा ते दाखवलेले आहे. नवीन गोट कसे करायचे जुन्या बांगड्यांपासून ते तुम्ही नक्कीच पहा. हे पहा, हे आपण तोरण अडकवण्यासाठी गोल्डन कलरची जी नाडी आहे ती इथे कट करून शिवून घेतलेली आहे दोन्ही साईडला. तुम्ही पाहू शकता, हे पहा, दोन्ही साईडला आपण शिवून घेतलेले आहे. हे असे आपले दरवाजाचे तोरण झालेले आहे. हे आंब्याच्या पानाचे तोरण याला म्हणतो आपण. आपण हे तोरण विकत आणत असतो. हे विकत न आणता घरच्या घरी आपण तयार करू शकतो. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.